नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आमच्या यु VICHAR VARTUL नावाच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत त्या विषयावर ज्याची चर्चा सध्या सगळीकडे सुरू आहे, तो म्हणजे आठवा वेतन आयोग. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही एक मोठी बातमी आहे, कारण याच्यावर त्यांच्या पगारवाढीचं भवितव्य अवलंबून आहे. तर चला जाणून घेऊया नेमकं काय आहे आठवा वेतन आयोग, ते केव्हा लागू होऊ शकतो आणि पगारात किती वाढ होऊ शकते. सर्वप्रथम जाणून घेऊया वेतन आयोग म्हणजे नेमकं काय. दर दहा वर्षांनी केंद्र सरकारकडून एक वेतन आयोग गठीत केला जातो. या आयोगाचं काम असतं सरकारी कर्मचाऱ्यांची पगार, भत्ते, पेन्शन आणि इतर सुविधा वाढवायच्या की नाही याचा आढावा घेणे. सरकारने आठव्या वेतन आयोगाची घोषणा करून त्याच्या अध्यक्षपदी माजी न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई यांची नियुक्ती केली आहे. सातवा वेतन आयोग दोन हजार सोळा साली लागू करण्यात आला होता. त्यामुळे पुढचा म्हणजेच आठवा वेतन आयोग जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होण्याची शक्यता आहे. या निर्णयामुळे जवळपास पन्नास लाख कर्मचारी आणि पासष्ट लाखाहून अधिक पेन्शनधारकांना लाभ होईल. आता प्रश्न पडतो की आठवे वेतन आयोग लागू झाल्यानंतर पगारात किती वाढ होणार? तर महागाई आणि लिव्हिंग कॉस्टच्या आधारावर एक क्रमांक निश्चित केला जातो, ज्याला fitment factor म्हटलं जातं, ज्याच्या आधारे कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतन आणि पेन्शनधारकांची मूळ पेन्शन निश्चित होते. fitment factor आणि सध्याच्या मूळ वेतनाचा गुणाकार करून आठव्या वेतन आयोगातील मूळ वेतनाची रक्कम काढता येऊ शकते. तज्ज्ञांच्या अंदाजानुसार आठव्या वेतन आयोगानंतर कर्मचाऱ्यांच्या पगारात तीस ते पस्तीस टक्क्यापर्यंत वाढ होऊ शकते. सातव्या वेतनवाढीत बेसिक पे दोन पॉईंट पाच सात पट करण्यात आला होता, तर यावेळी तो तीन ते तीन पॉईंट पाच पट होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता हे पगारवाढीचे आकडे जरा सोपं उदाहरण घेऊन समजून घेऊया. समजा एखाद्या कर्मचाऱ्याचा बेसिक पगार सध्या अठरा हजार आहे, तर आठव्या वेतन आयोगानंतर तो चौपन्न हजारापर्यंत जाऊ शकतो. शिवाय काही अहवालानुसार सरकार नवीन ऑटो पे रिव्हिजन सिस्टीम आणण्याचाही विचार करत आहे, ज्यामध्ये दर दोन वर्षांनी स्वयंचलित पगारवाढ होऊ शकते, वेतन आयोग न बसवता. म्हणजेच सरकारी कर्मचाऱ्यांसाठी पुढची दोन वर्ष खूप महत्त्वाची आहेत. आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर तर लाखो कर्मचाऱ्यांचा पगार मोठ्या प्रमाणात वाढेल. तर मित्रांनो, आठवा वेतन आयोग त्यानंतर होणारी वेतनवाढ याबाबतीत कमेंटमध्ये नक्की लिहा. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.